पंढरपूर शहरात सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे पंढरपूर परिसरातील भीमा नदीला महापूर आला आहे. भीमा नदीची पातळी झपाट्याने वाढल्याने नदीकाठच्या वस्त्यांमध्ये पाणी घरात शिरले असून नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. सकाळपासूनच भीमा नदीतील पाणी ओसंडून वाहत असून नदीकाठच्या निचांकी भागात पाणी शिरल्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडणेही कठीण झाले आहे. काही घरातील सामान आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे पाण्यात भिजून नुकसानग्रस्त झाली आहेत. पालिका प्रशासन आणि पोलीस दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे काम सुरू केले आहे. पंढरपूर शहरातील इसबावी, जुनी मिरज रोड, नवनगर व गोपाळपूर भागात पाणी शिरल्याची माहिती समोर आली आहे. प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आणि अनावश्यक धोक्यात घरात राहू नये असे आवाहन केले आहे.